नमस्कार, मी समीक्षा कांबळे, Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. प्रचाराची रंगधुमाळी थांबली आहे, याचा फायदा कोणत्या पक्षाला होतो हे जाणून घेऊया. धन्यवाद.
आज संध्याकाळी 5 वाजता प्रचाराची रणधुमाळी थांबली आहे. या प्रचारामध्ये कोण मतदारापर्यंत पोहोचलं, याचा फायदा कुठल्या पक्षाला होऊ शकतो हे जाणून घेण्यासाठी पुन्हा आज गेल्या 15 वर्षापासून पत्रकारितेचा अनुभव असलेले लक्ष्मणराव पाटोळे यांच्याशी बातचीत केली आहे.
नमस्कार. वसई आणि नालासोपारा मतदारसंघात तिरंगी लढत आहे. पक्ष मजबूत नसेल तर कसे यश मिळेल? सांगायचं तात्पर्य असं आहे की वसई मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने एक नवीन चेहरा इथे दिलेला आहे. काँग्रेस पक्षाने जे पूर्वी शिवसेनेतून तिकीट घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उभा होते ते विजय पाटील आणि तिसरे उमेदवार जे आहेत ते बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर उर्फ आप्पा. हा वसई तालुका त्यांचा बालकिल्ला मानला जातो. परंतु जशी जशी निवडणूक रंगात येत होती तसे तसे प्रचारामध्ये या तालुक्यात नवीन नवीन चेहरे इथल्या लोकांना पाहायला मिळत होते. लोक विचारात पडले की परराज्यातले नाही तर ह्या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गुजरातचे गृहमंत्री हर्षल संघवी, राजस्थानचे उपमुख्यमंत्री प्रेमसिंग बिरवा, मनोज तिवारी, किशन कुमार, इराणी मॅडम यासाठी बलाढ्य नेते या तालुक्यात येऊन प्रचार केला. परंतु ही प्रचार करायची किंवा एवढे लोक इथे बोलवून प्रचार करायची वेळ भारतीय जनता पार्टीला का आली? परंतु जेव्हा आम्ही लोकांशी चर्चा केली, रिक्षा चालक असो, पानटपरीवाला असो, चाय कॅन्टीनवाला असो, अनेक लोकांशी आम्ही जेव्हा चर्चा केली तेव्हा लोकांकडून असं प्रतिक्रिया आल्या जनतेच्या की साहेब, ते येतात, भाषण करतात आणि निघून जातात, त्यांना इथली परिस्थिती काय ठाऊक आहे, असंही लोकांच्या प्रतिक्रिया आमच्याकडे आल्या.